आजकालच्या युगामध्ये भरोसा करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट मानली जाते. कारण आजच्या युगामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक लोक कोणाचाही कोणत्या व्यक्तीवर विश्वास नव्हतो. स्वतःच्या घरातील व्यक्तीवर सोडा, स्वतःवर कोणाचा विश्वास नव्हतो. आणि अशाच आयुष्यामध्ये जगत असताना, अशाच लाईफमध्ये जगत असताना जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवला तर किती मोलाचं काम आणि किती विश्वास त्याचा खूप मोठा असेल त्या व्यक्तीवरती, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते दोन तरुण आहेत, ती एक गाडी रिपेअर करताना पाहायला भेटतात. ही गाडी रिपेअर करत असताना त्यावरती काही ठोकण्याचं काम करावं लागतं, जेणेकरून बोल्ट वगैरे काहीतरी असेल तो तिथून निघावा आणि त्यांचं काम सुरळीत व्हावं. परंतु हे बोल्ट ठोकण्यासाठी, बोल्ट न काढण्यासाठी ज्या पद्धतीने हे ठोककाम करतायत, तर एक तरुण आहे तो आपल्या हातामध्ये पारे म्हणजे रॉडसारखा एक घेऊन जी वस्तू बाहेर काढायची आहे त्यावरती टच करून दिसतोय. तर दुसरा जो तरुण आहे तो त्याबरोबर निशाणा लावून त्याच्या एंड पॉईंटवरती जोराने ठोके मारताना पाहायला भेटतोय. हा व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलं, आजच्या युगामध्ये विश्वास ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि विश्वास अशाच व्यक्तीवर ठेवावा लागतो जो शंभर टक्के बरोबर काम करू शकतो. तर यांचा हा विश्वास आणि जो तो मारतोय फटके, ज्याने हातात रॉड पकडलाय तो मागे बघत सुद्धा नाही की याचा नेम चुकेल आणि आपल्यावरती हा हॅमर हातोडा लागेल. पण हा जो मारणारा सुद्धा व्यक्ती एवढ्या कॉन्फिडन्सने मारतोय की बरोबर त्याचा निशाणा बरोबर असेल. यासाठी कोणतंही काम करताना आपल्याकडे कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ध्येय म्हणजेच आपला निशाणा, आपलं गोल एकच असला पाहिजे, तरच आपण अशा प्रकारचा विश्वासाचं काम करू शकतो. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं तात्पर्य आहे. तर कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. एवढा एकमेकांवर विश्वास असेल म्हणूनच अशा प्रकारचं बिनधास्तपणे एवढ्या रिस्क घेऊन हे काम करत आहेत. तर यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झाला, वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू या व्हिडिओसाठी आले. तर अनेक युजरनी यावरती कमेंट केल्या आहेत की खरोखरच एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा असेल आणि कोणत्या ठिकाणी विश्वास ठेवावा ते या व्यक्तींकडून शिकलं पाहिजे, जेणेकरून हे जे काम करतायत ते हृदयाचे ठोके चुकवणाराच हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.